तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक उल्हासनगर मध्ये चक्क एका डीपी रोड वर सोळा मजल्याची टोलेजंग इमारत उभारली जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे या प्रकरणी उल्हासनगर महानगरपालिकेने ही इमारत पाडण्याची नोटीस संबंधित बिल्डरला बजावली असून पालिकेचे काही अधिकारीही अडचणीत येण्याची शक्यता आहे उल्हासनगरच्या कॅम्प नंबर पाच परिसरातील हिल लाईन चौकात ही टोलेजंग इमारत उभारली जात असून तिच्या दोन बाजूंनी छत्तीस मीटर आणि चोवीस मीटरचे दोन डीपी रस्ते जात आहेत मात्र महापालिकेला इमारतीचा प्लॅन सादर करताना इमारतीच्या आर्किटेक्टने हे रस्ते नकाशात न दाखवता रस्त्याच्या जागेवरही बांधकाम परवानगी मंजूर करून घेतली ही बाब उघड होताच उल्हासनगर महानगरपालिकेने संबंधित इमारत अनधिकृत ठरून ती पाडण्याचे आदेश दिले आहेत दरम्यान या इमारतीत काही ग्राहकांनी फ्लॅट खरेदी केले असण्याची देखील शक्यता असून त्यांचंही यामुळे मोठं नुकसान होणार आहे बिल्डरने ही इमारत स्वतःहून पाडली नाही तर महापालिका ती निष्कासित करेल असंही उल्हासनगर पालिकेने या बिल्डरला दिलेल्या नोटीसमध्ये मध्ये म्हटलं आहे तर या संपूर्ण प्रकरणात कोणतीही खातर जमा न करता बांधकाम परवानगी देणारे उल्हासनगर महानगरपालिकेच्या नगररचना विभागातील काही अधिकारी आणि कर्मचारी ही, कर्म ही चांगलेच कोत्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज उल्हासनगर अब आपला खुद का घर पाहिजे सिर्फ झिरो डाऊन पेमेंट पर साथ में छे महिने तक कोई नाही भरना आहे हे ना कमाल का ऑफर तो आजही संपर्क टू वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूस ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद